तालुक्यातील संवेदनशील गाव म्हणून चिंचवार गावाकडे पाहिले जाते. चिंचवार गावाचे सरपंच म्हणून अब्दुल रहीम पटेल यांची निवड झाल्यानंतर सलग आपल्या कारकिर्दीत गावाचा विकास करणारे व गावातील जातीय सलोखा अबाधित राखीत गावातील लोकांच्या समस्या सोडविणारे कर्तृत्ववान सरपंच म्हणून रहीम पटेल यांची तालुक्यात ख्याती पसरली आहे. मनमिळावू स्वभाव असल्याने लहानांपासून ते मोठ्यांचा आदर करणारे दादा म्हणजे रहीम पटेल होय. 26 जानेवारी गणतंत्र दिवसानिमित्ताने ग्रामपंचायतीत त्यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन करण्यात आले. गरजवंतांना या शुभ दिवसानिमित्ताने किट वाटप झाले. या प्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य BM Patil sir, चिंचवारचे माजी सरपंच सोमनाथ पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य शांतीलाल तसेच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य बहुसंख्येने ग्रामस्थांबरोबर उपस्थित होते. गावातील इतर महत्त्वपूर्ण कार्यक्रमात सरपंच रहीम पटेल यांनी आपला सहभाग नोंदवला. ग्रामपंचायतीत ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडीत गावकऱ्यांना गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा बहाल केल्यात.